शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजे कापसाचे बाजारभाव सांगतो. त्याचबरोबर भरपूर शेतकऱ्यांचा एकच प्रश्न आहे की कापसाचे जे सध्या जे बाजारभाव आहे याच्यामध्ये काही वाढ होणार आहे का, या संदर्भात सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा आणि बऱ्याच दिवसानंतर तुमच्यासोबत थेट संवाद साधतोय, नक्की लाईक करा व्हिडिओ आवडल्यास आणि शेअरसुद्धा करीत चला. चला शेतकरी मित्रांनो, एकदा सर्वत्र बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव सांगतो, त्यानंतर सध्याच्या कापसाच्या परिस्थितीवरती आणि येत्या काळात काय बदल होईल यावरती आपण थोडी चर्चा करूया. मित्रांनो, पारशिवनी बाजार समितीमध्ये 7125 रुपये, सोनपेठ बाजार समिती 7150 रुपये, वरोरा 7221 रुपये, वरोरा खांबाडा 7185 रुपये, हिंगणा 7150 रुपये, भिवापूर 7100 रुपये, अमरावती 7225 रुपये, सावनेर 7050 रुपये, किनवट 7000 रुपये, राळेगाव 7521 रुपये, समुद्रपूर 7200 रुपये, वडवणी 7025 रुपये, अकोला 7471 रुपये, अकोला बोरगाव मंजू 7471 रुपये, उमरेड 7120 रुपये, वरोरा खांबाडा सॉरी वरोरा माडेली 7151 रुपये, नेरपर सोपंत 7000 रुपये, सिंधी सेलू 7280 रुपये, बारामती या ठिकाणी 6711 रुपये, हिंगणघाट 7245 रुपये, वर्धा 7250 रुपये, हिमायतनगर 7000 रुपये, त्याच्यानंतर बार्शी टाकळी 7421 रुपये, पुलगाव 7275 रुपये, पाथर्डी जवळपास 7000 रुपये. हे आता जे सांगितलेले दर आहे तर हे जास्तीत जास्त या बाजार समितीमध्ये कापसाला मिळालेला भाव आहे. ॲव्हरेज भाव तर 100, 150, 200 रुपये हा कमी दराने आहे. आणि विशेषतः शेतकऱ्याचं दुखणं तर हेच नक्की आहे की सर्वत्र कापसाला सारखा भाव नाही, हे एक आहे. आणि आता तुमचा प्रश्न सगळ्यांचा असा पण आहे की कापसाचे बाजारभाव हे वाढतील की नाही वाढतील. मित्रांनो, सद्यस्थितीला जो हमी भाव आहे आणि चांगल्या धाग्यासाठी 7521 रुपयापर्यंत भाव आहे, परंतु तो भाव शेतकऱ्याला थेट मिळताना फार कमी दिसतोय, कारण खुल्या बाजारामध्ये हा भाव मिळताना दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि येत्या काळातसुद्धा अजून काही म्हणजे कापसासंदर्भात काही आश्वासक चित्र मला तरी दिसत नाही, अजून काही बातम्या पण येत नाही, बाहेरून मागणी वगैरे असला काही प्रकार पण अजून काही लक्षात येत नाही. त्यामुळे येत्या काळातसुद्धा सद्यस्थितीला जे दर आहे 100, 200 रुपये, 300 रुपये इकडे तिकडे होऊ शकतात, एवढंच त्या ठिकाणी माफक असं वाटतंय. आणि कमीत कमी शेतकऱ्याला जो हमी भाव आहे 7500 रुपयापर्यंतचा चांगल्या धाग्यासाठी तो तरी मिळावं हे मलाही वाटतं. परंतु चित्र असंच आहे सद्यस्थितीला की कुठेही त्या ठिकाणी दरवाढीसाठी अनुकूल बातम्या तरी येताना सध्या मला दिसत नाही. नवीन काही अपडेट आल्यानंतर कळवत जाईल. चला शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर तुमच्यासोबत संवाद साधला. कसं वाटलं कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.